अंबादास दानवेंसारखा कार्यकर्ता दिल्यानं मुख्यमंत्र्यांचे आभार, पण माझी माणसं हिरावली त्याचं काय? उद्धव ठाकरेंचा देवेंद्र फडणवीसांना टोला. रोहित पवारांना राष्ट्रवादीत मोठी जबाबदारी, रोहित पवार यांची पक्षाच्या सरचिटणीसपदी निवड करण्यात आल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी x माध्यमावर पोस्ट करून याबाबत घोषणा केली आहे. फडणवीसांची उद्धव ठाकरेंना ऑफर, उद्धवजींना 2029 पर्यंत काहीही स्कोप नाही, मात्र तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची ऑफर. शिंदेंच्या शिवसेनेची आज आनंदराज आंबेडकरांच्या पक्षासोबत युती, कार्यक्रमादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित. लोकमान्य टिळक यांचे पणतू आणि केसरीचे विश्वस्त संपादक डॉ. दीपक टिळक यांच्या निधनाचे दुःखद वृत्त अत्यंत वेदनादायक आहे. डॉ. टिळक यांनी वडिलांकडून मिळालेला राजकारणाचा आणि आईकडून मिळालेला समाजकारणाचा वारसा अत्यंत जबाबदारीने आणि उल्लेखनीय कार्यातून नेहमीच जपला. शिक्षण, पत्रकारिता आणि सामाजिक कार्य या क्षेत्रांमध्ये त्यांनी भरीव योगदान दिले. ते टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे विद्यमान कुलपती म्हणून कार्यरत असताना या विद्यापीठाचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यात त्यांचे मोलाचे योगदान राहिले. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रांतील उपक्रमांना त्यांनी नेहमीच भरभरून प्रोत्साहन आणि सहाय्य केले. डॉ. दीपक टिळक यांना लोकनिर्धार चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.